एक जण लिहितंय की तन्वीच्या जीवाला धोका आहे बिग बॉस, प्लीज तिला बाहेर काढा फॉर सेफ्टी रिझन. एक जण लिहितंय की तिळगुळ आत्ताच घ्या गाईज, नेक्स्ट वीक पासून आपले ओपिनियन क्लॅश होणार, तेव्हा गोड गोड बोलायला हेल्प लागेल. <laughs> नंतर भांडणं करायल्यावर तिळगुळ खाऊ घालून गोड गोड बोलायला पाहिजे. <laughs> आठवण करून द्यायची, तू तिळगुळ खाल्ला होतास, आता गोड गोड बोल. <laughs> छोटा डॉन अगोदर काड्या करतो, मग कोपऱ्यात जाऊन बोंबलतो. <laughs> एक जण लिहितोय, अरे तू लिंबा एवढा लोकांच्या गोट्याबद्दल काय बोलतोय. एक जण लिहितोय, छोटा पुढारी हा मग छोटा माघारी आहे. एक जण लिहितोय, आज मला निक्कीची आठवण येते. खाली रिप्लाय दिलाय की बाई हा काय प्रकार. त्यानंतर एक जण सोनालीचा आणि विशालचा तो फोटो टाकतो त्याला पकडलेला. त्यानंतर त्या खाली कमेंट येते की त्याला लांब राहायला सांग सोनालीपासून, त्याने तिला का टच केलं, बिग बॉस मुझे हर्ट हो रहा है बिग बॉस. एक जण कमेंट करतोय बिग बॉसला, I big boss किती वटवट करतोय रे तू, इरिटेटिंग आहे रे तू बिग बॉस, जरा कमी बोल. एक जण कमेंट मध्ये लिहितोय की बांबू कुठे गेला माझा, साखरवाला परत दिसला. एक जण लिहितोय की हा राकेश डुसक्या नुसतं चालतोय भेंडी, नुसतं चालतच असतं इकडून तिकडं इकडून तिकडं इकडून तिकडं, आणि तो जॅकेट घालून. प्रीमियरच्या जेवणाची भांडी घासून घेत आहेत बिग बॉस वाले. बरोबर आहे, बरोबर. 14 year old निब्बा बिग बॉस रुसला परत. टास्क मध्ये जेव्हा बिग बॉस बोलतो की बिग बॉस असं करत नाही, अनफेअर गेम्स देत नाही, तेव्हाच आहे ते 14 year old Bigg Boss रुसला परत. यावेळेस बिग बॉस लईच माजलाय बोले. जेव्हा तो नेल्स वरून तिला फ्लर्ट करत असतो की तुझ्या नेल्सची मला पडलेली आहे, तेव्हा बोलतो की ह्यावेळेस बिग बॉस माजलाय लई. अरे बिग बॉस चोप. एका जणांनी कमेंट केलंय की बिग बॉसने तंतोतंत हस्तक्षेप केला आहे. काय रड्या आहे Bigg Boss this time, simp then cry. एक जण लिहितोय की I like Tanvi जोपर्यंत ती तोंड उघडत नाही. बिग बॉस बडबड्या आणि रड्या आहे रे तू. बिग बॉस वर चढतायत लोक भाई. एक जणाने लिहिलंय ट्रॉम्यावरती, ट्रॉमा, तिचा ट्रॉमा, माझा ट्रॉमा, झकमारचा ट्रॉमा, जेवणाचा ट्रॉमा, मोठा ट्रॉमा, छोटा ट्रॉमा, आणि आज नवीन मिळालेला ट्रॉमा, अन्नाचा ट्रॉमा. एक जण लिहितंय की डॉनचे फॅन्स आज रात्री खुशी झोपणार कारण डॉनला चाय मिळाली ना. <laughs> त्याने लिहिलं, हे काय गाण्याच्या भेंड्या खेळायला आलेत का? भांडण का करत नाहीयेत? बोर करतायत. स्क्विड गेम सारखे गेम चालू करायला पाहिजे त्यांच्यासोबत. <laughs> लोकांना फक्त भांडण पाहिजे भाई. लाईक एकाने लिहिले की विशालची स्टोरी ऐकून असं वाटतं की ब्लॅकमध्ये तिकीट काढतो वगैरे वगैरे, त्याला शॉर्टकटचं दार, मेहनतीचं दार नाही द्यायला पाहिजे, त्याला येरवाडा जेलचं दार द्यायला पाहिजे. <laughs> येरवाडा जेल भाई. त्यानंतर एक जण लिहितोय, next Kedar Shinde movie lead found Prabhu. एक जण लिहितोय की if they don't play 800 खिडक्या 900 दारं on the first day I will be disappointed. इतके दारं आहेत, इतके हे आहेत, खिडक्या आहेत, जर त्यांनी 800 खिडक्या 900 दारं जर गाणं नाही लावलं तर भाई मी डिसअपॉइंट होईल असं ते लिहित आहेत. एक जण लिहितोय की माझी आई म्हणते हा सागर करांडे आपली इज्जत घालवायला आलाय का इथे. अरे भाई त्याला खेळू द्या ना भाई काकू. दुसरा जण लिहितोय सूरजच्या लग्नानंतर त्याचा स्पेशल अपिअरन्स द्यायचा ना भाकर लोणचं दाखवत. एक जण लिहितोय लोट ऑफ मांजरेकर, लोट Manjrekar. It's just a joke हा, मतलब कोणी पण आपल्या मनावर घेऊ नका. हे लाईक लोकांनी कमेंट, फनी कमेंट म्हणून केलेले आहेत, तर त्यासाठीच मी तुम्हाला वाचून दाखवतोय. एक जण लिहितोय we didn't respect you enough, खाली घनश्यामचा फोटो देतोय, त्याच्या खाली लिहितोय, त्याच्या खाली एक प्रभूचा फोटो देतोय आणि हा त्याची शिक्षा म्हणून देतोय. अरे भाई त्यांना असं का वाटतंय की राईम शाईम केलं तर खूप मज्जा बिज्जा येईल ऑडियन्स बिडियन्स ना. रितेश भाऊनी आज खूप जास्त राईम शाईम केलेलं आहे. तर बेसिकली एक कमेंट येते की त्यांना असं वाटतंय की राईम शाईम केलं तर खूप मज्जा बिज्जा येईल ऑडियन्स बिडियन्स ना. ऑडियन्स क्रिएटिव्ह आहे भाई. एक जण त्याच्या खाली लिहितोय bhauncha dhakka बोरिंग पक्का. अरे बाप रे बाप भाई. एकाने ते फोटोवाला मीम दिलाय, तन्वीबाई जरा गप्प होशील का तिचं बोलणं ऐकून. एकाने लिहिले की मला झक मारायचा ट्रॉमा आहे. त्या बेसिकली त्यांच्या भांडणानंतर ती सांगते की हिला तू तसं बोललीस त्यामुळे तिला झक मारायचा ट्रॉमा झालाय, तर त्यावरून लिहिलेलं आहे ते. त्यानंतर एकाने लिहिलंय की बिग बॉसचं भारी आहे राव, राजाने मारला काय आणि पावसाने झोडलं काय, सिच्युएशन करून ठेवली आहे त्याची. मतलब काही हो, बिग बॉस सिच्युएशन ऑलरेडी करून ठेवलेली आहे, बजर दाबो किंवा न दाबो दोन्ही सिच्युएशन त्यांनी करून ठेवलेले आहेत. तर बेसिकली हे त्यांना सांगायचंय. त्यानंतर एक जण लिहितो की feels like Divya is trying to copy Miss Tanya Mittal, I am different, I am unique and I am special, Meri struggle story देख. एक जण लिहितोय की बीबीची दुसरी स्क्रिप्ट रेडी होती, बजर दाबला असता तर तुफान <laughs> झेलायची हिंमत नाही म्हणून बीबी बोलले असते. <laughs> जनता पण हुशार झाली आहे. त्यानंतर एक जण लिहिलंय की <laughs> Divya is the female version of Sachin Pilgaonkar. एकाने लिहिलंय की I can listen to siren but not Chhota Don. एक जण लिहितोय की डॉनला इविक्ट करून टाका. एक जण लिहितोय why are Ruchika and Mane hating on Sonali so much. तर दुसरं लिहितोय, एक जण खाली रिप्लाय देतोय की हॉटनेसमुळे. एक जण म्हणते की साखरेच्या डब्यात योच मावल कोण प्रभू. एक जण लिहितोय की अजून ओरडून बोल पोरा, आणि खाली एक रानू मंडलची मीम दिलंय की सुनाई नहीं दे रहा है. हा. एक जण लिहितोय की when Don speak they should mute him and put the subtitles. छोट्या डॉनला चहा द्या म्हणजे तोंड तरी बंद करेल. एक जण लिहितोय की तन्वीच्या जीवाला धोका आहे, बिग बॉस प्लीज तिला बाहेर काढा फॉर सेफ्टी रिझन. <laughs> तिला बाहेरच काढायचं तर सेफ्टी रिझन नुसारच काढावं लागेल. आता ती जाणार नाही बाहेर भाई, ती एवढा कंटेंट देते बिग बॉसला, तिला कसं बिग बॉस बाहेर काढेल, बाप रे बाप. त्यानंतर एक जण लिहितोय की <laughs> दीपाली यांचा फोटो दिला आणि खाली लिहिलंय दीर्घ श्वास घ्या. एक जण लिहितोय की I love it when Tanvi suffers. त्यानंतर आता काय सांगू, हे तुम्हीच पहा, मी फोटो ठेवतो इथे. त्यानंतर एक जण लिहितोय मला मारायची तर मी सटकीन मारेन ना सोनू, अगं हेजिटेट. त्यानंतर एक जण लिहितोय की Tanvi announcing a while ago, मी पण ऍक्टिंग करू शकते, मी पण रडेन. आजच्या एपिसोड एंड व्हायच्या आधीच सुरू झाली. त्यानंतर एक जण लिहितोय की Radha and Tanvi are like Tania and Neelam of the episode. एक जण लिहितोय की both Tanvi and Sagar Karande are having mood swings, they should eat some chocolate. त्यानंतर एक लिहितोय की विशालच्या आवाजाला मूळव्याध झालाय. एक जण लिहितोय it's day 4 and I am tired of Tanvi, I can't survive 96 days. भाई कसं कसं जगावचं हिच्यासोबत. त्यानंतर एक जण लिहितोय हिच्या पिचला डिच करा. त्यानंतर एक जण लिहितोय की आयुषचं आमरण उपोषण का सुरू आहे, सांगा त्यांना का सुरू आहे. त्यानंतर एक जण लिहितोय की दिव्याला नुसतं लेटर वाचायला ठेवलं. त्यानंतर एक जण लिहितोय की एडिटर आम्हाला तरी दाखवा कोणी घेतली आणि कोणी ठेवली चाबी. ही तन्वी जरा मंदच आहे ना. एक जण लिहितोय की is Tanvi seriously comparing herself to Deepali? तन्वीच्या age एवढा तर दीपालीचं नुसतं करिअर आहे. त्यानंतर एक जण लिहितोय की हा गावाकडचा बॉडी बिल्डर शेपूट का झालाय तन्वीचा. तन्वीचं ऐकून माझं जिओ हॉटस्टार क्रॅश झालं.
त्यानंतर एक जण लिहितंय की रिलॅक्स गाईज रिलॅक्स, सबको रोने का मौका मिलेगा. त्यानंतर एक जण लिहितंय की एन्शियंट पीपल अगेन, दीपूचं असू दे असू दे असू दे. एक जण सागरवर लिहितंय मागे थट्टा आणि आता गोड गप्पा. वा सागर वा. Sonali and Sagar are so mature, जे लोक त्यांच्याशी भांडले त्यांनाच सांत्वन करतात. त्यानंतर एकाने लिहिले की एन्शियंट पीपल जॅमिंग, खाली फोटो दिलाय. त्यानंतर खाली लिहिले की अँड there ancient humour. एक फोटो आहे, त्याच्या खाली लिहिले दाजी आणि पालेभाजी विथ दोडकी. तर मित्रांनो, असा होता आजचा एपिसोड आणि असे होते आजचे हे फनी फनी मीम्स. जसं जसं दिवस वाढत जातील तसं तसे टास्क भयंकर येणार आहेत आणि आपले व्हिडिओज पण भयंकर फनी असणार आहेत. भयंकर आपण लोकांबद्दल बोलू, त्यांच्या स्ट्रॅटजीज क्रॅक करू, सगळं बोलणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि एक व्हिडिओ बनवायला मला खूप जास्त मेहनत लागते. मी संध्याकाळी व्हिडिओ बनवतोय, त्यानंतर एडिट करतोय आणि ते अपलोड पण करतोय. यामागे एकट्याची मेहनत आहे सगळी, त्यामुळे तुम्ही मला मदत करा, हेल्प करा, सबस्क्राईब करा, बस एवढंच करा, बाकी काही करू नका. Thank you.